तुम्ही पाटील एक मी
धर्माची चावडी
तुम्ही पाटील एक मी
धर्माची चावडी
दोन्हीची बनवली
भगवंतान जोडी,
दोन्हीची बनवली
भगवंतान जोडी.
तू नको करू ग
सखे मन धरणी,
तू नको करू ना सखे मन
धरणी, शेवटी जाईन टाकून,
मी जायाचा मी जायाचा
शेवटी जाईन टाकून.
येड तुला लागल
मला नाही लागल,
या घडविडडाचा
शब्द कोण मोडणार?
आला हुकुम धन्याचा
आला सुट घेऊन,
या पत्राला कोठे
पाहिले वाचून,
या पत्राला कोठे
पाहिले वाचून.
असं बोलता
चालता महाराज गेला
असं बोलता
चालता महाराज गेला,
गेला दरवाजा
बाहेरी राम राम केला,
गेला दरवाजा
बाहेरी राम राम केला.
गेला देवाजवळ
होती झाडा झडती,
रुईदास म्हणे
कोडीची तयारी होती,
रुईदास म्हणे
कोडीची तयारी होती.
तुम्ही गेल्यावर मला
नाव ठेवित न जना,
तुम्ही गेल्यावर मला
नाव ठेवित न जना.
जीव जन्माचा
संगटी कुडी बोलती,
नयाशा पुरवली
फार फार विनविती,
आतांत्रिका पिला
गळा हात जोडती.
जीव जन्माचा
संगटी कुडी बोलती,
तुम्ही नकाव टाकून जाऊ माझे प्राणपती.